पवारांचा पहिला प्लॅन फुलप्रूफ चालला. पवार आता पुढचा डाव खेळतील. मंत्र्यांना निधी नाही. अजित पवार म्हणतात आता काय जमिनी विकू? निवडणूक तोंडावर, अजित पवारांचा निधी द्यायला थेट मंत्र्यांना नकार. योजना राबवणं म्हणजे पैसा जाणार, पवार म्हटले तेच घडतंय. सरकारची चाल उलटते, कारण पवार होणाऱ्या परिणामांचे भाकीत आधीच वर्तवतात आणि तेच पुढं घडतंय. नेमकं घडलंय का? लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना या योजनांसाठी कोट्यावधी रुपये खर्च होतात. सरकार म्हणतंय आमच्याकडे पैसे खूप आहेत, मात्र आज मंत्र्यांनी निधीसाठी अजित पवारांकडे पैसा मागितला, निधी मागितला तर अजित पवार म्हणाले आता काय मी जमिनी विकू? आज काय घडलं? राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. ही बैठक वादळी ठरली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मंत्र्यांनाच निधी देण्यास थेट नकार दिला. यामुळे महायुतीमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. ज्येष्ठ मंत्र्यांनी जेव्हा अजित पवारांकडे निधीची मागणी केली तेव्हा राज्यातील जमिनी विकून पैसे देऊ का असा करडा सवाल विचारत अजितदादांनी निधीची मागणी धुडकावून लागली. मुळात म्हणजे सरकार म्हणतंय आमच्याकडे पैसे. एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी मुंबई इंडियन्स मधील म्हणजे मुंबई इंडियन्समध्ये खेळणारे जे काही क्रिकेटर्स आहेत ज्यांनी आपला वर्ल्ड कप जिंकून आणला आणि विशेषतः महाराष्ट्रातील जे क्रिकेटर होते त्यांना अकरा कोटी रुपये दिले. त्याचवेळी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं होतं की काय गरज होती त्यांना पैसे देण्याची. त्यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की सरकारकडे पैसा खूप आहे, मात्र आता तो पैसा गेला कुठे असा प्रश्न तयार झालेला आहे. मुळात अजित पवारांनी पाच वर्षांमध्ये आमदारांना अपेक्षेपेक्षाही जास्त निधी दिलेला होता. मात्र या आमदार मंत्र्यांचं ठरलेलं असतं, निवडणुका तोंडावर आल्या की त्यानंतर आदले दोन चार महिने विकास कामे सुरू करायचे, जेणेकरून आम्ही ही कामं केलीत असं दाखवायला काहीतरी उरतं. परंतु नेमकं आता आमदार आणि मंत्र्यांचं तेच गणित फसलेलं आहे. अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, सरकारने सगळा पैसा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये विविध राबवल्या जाणाऱ्या योजनांसाठी लावला. सात महत्त्वाच्या योजना सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आणि त्या योजनांसाठी पैसा लागतोय आणि त्यामुळे आता अजित पवारांकडे पैसाच उरलेला नाहीये आणि त्यामुळे आता मी काय राज्यातील जमिनी विकून तुम्हाला पैसे देऊ का असा करडा सवाल अजित पवारांनी उपस्थित केला. आणि त्याचवेळी आता असं दिसून येतंय की पवारांचा पहिला प्लॅन फुलप्रूफ चाललेला आहे. अजित पवार किंवा सरकार डॅमेज कसं होईल या योजनांची एकीकडे तारीफ होत असताना या योजनांकडे लोकांचा कल पाहून सरकार हेच पाहिजे असा दृष्टिकोन बनत असताना दुसरीकडे आमदारांना आता निधीच भेटत नसल्यानं ही चाल सुद्धा त्यांची फसते की काय असा प्रश्न सुद्धा तयार झालेला आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा शरद पवार म्हटले होते ही योजना राबवण्यासाठी खूप पैसा लागणार आहे, तो पैसा सरकार कुठून आणणार आहे असं म्हणत पुन्हा एकदा एक बॅक नॅरेटिव्ह जे आहे ते शरद पवार यांनी सेट केलेलंच होतं.
आजच्या डेटला पुन्हा एकदा सगळ्या मंत्र्यांचा, मग ते शिंदेचे असो किंवा भाजपाचे असो, सगळ्या मंत्र्यांचा रोख अजित पवारांकडे आला. अजित पवार निधीच देत नाही असा आवाज आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या बाबतीत दिसून येऊ लागलाय. पुन्हा एकदा सगळेजण अजित पवारांनाच ब्लेम करतायत आणि हाच डाव शरद पवारांचा पहिला होता, म्हणूनच पहिला प्लॅन फुलप्रूफ शरद पवारांचा चालला असं म्हणायला हरकत नाही. आता पवार पुढचा डाव खेळतील. आजच्या डेटला अजित पवार पुन्हा एकदा सगळ्यांच्या तोंडावर आलेत. नजरेत अजित पवारच भरलेले आहेत. अजित पवार आणखी कसे डॅमेज होतील यावरती शरद पवार काम करतील असं दिसून येत आहे. शरद पवार अजित पवारांचं नाव घेत नाही, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत नाही, मात्र पडद्यामागचे सगळे गणित पवारच हलवतायत आणि त्यामुळे आत्ताच्या डेटला एकनाथ शिंदे किंवा चाणक्य म्हणून उदयास आलेले देवेंद्र फडणवीसांना पवारांवरती काहीही तोडगा निघत नाहीये. तिकडे मराठा आरक्षणानं डोकं वर काढलेलं आहे. जरांगे जसे लोकसभेला भाजपासाठी हानिकारक ठरले तेवढेच हानिकारक जे आहेत ते आता विधानसभेला ठरतील आणि पवारांसाठी ते गुणकारी ठरतील. मग अशामध्ये पवारांनी पडद्यामागून एक दोन नाही तर अनेक चाली ॲक्टिव्हेट केलेल्या आहेत. आता या सगळ्या पॉज कशा केल्या जाणार यावरती मात्र आता सरकारला विचार करावा लागणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.